नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय खमंग आणि मोकळी सळसळीत अशी होममेड बिर्याणी किंवा हॉटेलपेक्षाही चवीला अतिशय परफेक्ट अशी चिकन बिर्याणी कशी बनवायची ते. आज आपण एक किलो चिकनपासून ही बिर्याणी बनवणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आणि कोणालाही पहिल्याच प्रयत्नात ही बिर्याणी बनवता येईल. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपण एक किलो चिकनसाठी दोन चमचे अद्रक लसूणची पेस्ट, एक चमचा चिकन मसाला, अर्धा चमचा बिर्याणी मसाला, एक चमचा धने जिरे पावडर आणि पाव चमचा हळद, एक चमचा मीठ हे सर्व टाकल्यानंतर आपण आता याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि एक वाटी दही. दही शक्यतो जास्त आंबट नसावं, तेही छान फेटून घेऊन याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता आपण याच्यामध्ये एक ते दीड पळी तेल टाकून घेऊया. आता हे सर्व टाकल्यानंतर हे चिकनला छान कोट करून घ्यायचं आहे किंवा व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. बिर्याणी करणार असाल तर कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त पाच ते सहा तास जरी चिकन ठेवलं तर अगदी ज्यूसी आणि पटकन शिजलं जातं चिकन. आता आपण हे चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊया. तर इथे मी बासमती लॉंग ग्रेन राईस असा पिवळसर असलेला घ्यायचा आहे किंवा दावतवाला बिर्याणी राईस म्हटलं तरी भेटतो. तर इथे मी दोन ग्लास घेतलेला आहे. एक किलो चिकनसाठी मी अर्धा किलो तांदूळ वापरते. तुम्ही पाऊण किलो वापरले किंवा जेवढ्याच तेवढं वापरलं तरीही चालतं, तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला किती बिर्याणी बनवायची त्याच्यानुसार. तर हे तांदूळ आपण एक दोन वेळा हलक्या हाताने धुवून कमीत कमी वीस मिनिट जास्तीत जास्त अर्धा तास भिजवून ठेवणार आहोत. अगोदर स्वच्छ पाण्याने असं हलक्या हाताने आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. बाकीचे तांदूळ आपण जसं धुतो तसं बासमती तांदूळ बिलकुल धुवायचं नाही, फक्त हलक्या हाताने अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायचं आहे, जेणेकरून एक दोन वेळा त्याचं धुतल्यानंतर टार्च निघेल इतपत आणि दोनच वेळा पाणी याचं काढून घ्यायचं आहे. आता आपण हे वीस मिनिट किंवा अर्धा तास असंच बाजूला करून घेऊया. तर इथं आपण एवढे गरम मसाले घेतले, थोडे गरम करून याची पावडर करून घ्यायची आहे. तर बघू शकता अर्धा तास हे तांदूळ आपण भिजत ठेवले होते, अगदी छान असं हे भिजलेलं आहे. याला जास्त न हलवता आपण आता हे उकळून घ्यायचं आहे. तर इथं एक ते दोन लिटर पाणी ठेवले, त्यात एक चमचा जिरं, खडे मसाल्यामध्ये लवंग, मिरी, मोठी वेलची, दालचिनी, स्टार फूल आणि हिरवी वेलची तीन अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. हिरव्या मिरचीला कट लावून दहा ते बारा किंवा पंधरा मिरची टाकून घ्यायची, तिखट कितपत आहे त्याच्यानुसार टाकायचे. आता आपण याच्यामध्ये तीन चमचे मीठ टाकून घेऊया. मिठाचं प्रमाण व्यवस्थित असल्यानंतरच त्या भाताची चव व्यवस्थित लागते, नंतर त्या भाताला बिलकुल मीठ लागत नाही ग्रेव्हीमधलं, त्यामुळे याच्यामध्येच मीठ व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. तर अर्धा किलो भातासाठी अर्धा ते पाऊण किलोसाठी एवढं मीठ पुरेसं होतं. तर आता हे आपण उकळून घेऊया पाणी, तर झाकून घ्यायचं आहे. आता इथे मी चार कांदे घेतलेले आहेत, अशा प्रकारे याला असं स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे. तर बघू शकता पाणीसुद्धा उकळलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊया. छान खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. थोडंसंच उकळी आली की तांदूळ बिलकुल टाकायचे नाहीत, नाहीतर काय होतं आपण तांदूळ टाकल्या याच्यामध्ये की पाण्याचं टेम्परेचर कमी होतं आणि नंतर भात जे आहे ते फुलल्या जाऊ शकतो, त्यामुळे खळखळ उकळी येऊ द्यायची आहे पाण्याला. आता आपण याच्यामध्ये जे तांदूळ भिजवून घेतलं होतं ते टाकून घेऊया. अशा एखाद्या झारण्याने हे तांदूळ जे त्याच्यामध्ये टाकायचं, हाताने टाकायचे नाही, नाही तर भिजल्यामुळे तांदूळ हे असं तुटू शकतो. त्यामुळे जसं टाकता येईल जेणेकरून तुटणार नाही तांदूळ, अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. तांदूळ टाकून घेतल्यानंतर झारणी असं एक वेळ फक्त हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मोठ्या गॅसवर आपल्याला हे सात ते आठ मिनिटच फक्त उकळून घ्यायचं आहे. म्हणजे एकतर मोबाईलमध्ये टायमिंग लावा किंवा टायमर लावून हे उकळून घ्यायचे, नाही तर आपल्याला बऱ्याचदा वाटतं की आत्ताच आपण टाकले आणि त्यामुळे तांदूळ खूप शिजल्या जातं आणि बिर्याणी व्यवस्थित होत नाही. त्यामुळे टायमिंग चेक करूनच हे तांदूळ शि-, उकडून घ्यायचं आहे. खूप झालं सात ते आठ मिनिटामध्ये याच्यामध्ये थोडीशी पुदिन्याची पानं आणि कट केलेली कोथिंबीर थोडीशी टाकून घ्यायची, त्यामुळे भाताला छान चव येते. आता इथं मी असा उभा कांदा बारीक स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे. हे तांदूळ आपण अगोदर उकडून घेतले. तुम्ही एक बाजूला तांदूळ उकडायला ठेवायचा आणि दुसऱ्या बाजूला जे चिकन मॅरिनेट करून घेतलेलं आहे ते परतून घेतलं तरी म्हणजे दम देताना थोडंसं दम व्यवस्थित बसतो बिर्याणीला, तसंही केलं तरी चालतं. मी इथंही तांदूळ जे आहे ते अगोदर उकडून घेतले की नंतर आपण चिकनची प्रोसेस करणार आहोत, पण दोन्ही गॅसचा वापर केला तर पटकन होऊ शकतं. तर आता ह्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आणि मी बिर्याणी करताना कधीही म्हणजे असं आत्ताच ठेवले आणि अंदाजे बिलकुल करत नाही किंवा ती असं तांदूळसुद्धा चेक करायची गरज पडत नाही. तुम्ही टाईम जर बघितला व्यवस्थित टायमर लावून जर ठेवलं तर सात ते आठ मिनिटामध्ये तुमचं बिर्याणी राईस परफेक्ट तयार होतो. त्यामुळे बिर्याणी बिलकुल बिघडत नाही किंवा असं तुटत नाही किंवा असं चिकदा झाल्यासारखी होत नाही. एकदम छान अशी एक दोन उकळी आल्या की आपला राईस तयार होतो. पण तसंही कधी कधी काय होतं, बारीक गॅस असतो आणि उकळायला वेळ लागतो, त्यामुळे तांदूळ जास्त शिजले जातं. टायमरच लावून ठेवा, परफेक्ट आपली बिर्याणी तयार होईल. तर इथं आपण एक वेळा पूर्ण राईस हलवून घेऊया. तर आठ मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरती जे मिरची किंवा ही मसाले आहेत हे आपण झाऱ्याने काढून घेऊया. नाही काढले तरी काय हरकत नाही, पण काढून घ्याय घ्यायचे आणि एखाद्या खलबत्त्यात वगैरे जरी पेस्ट करून परत बिर्याणी टाकलं तरी त्याची चव छान लागते. मिरची फक्त काढून बाजूला ठेवायची. तर आता आपण हे तांदूळ एकाच गाळणीवरती टाकून घेऊया. तर ह्या अशा प्रकारे भाज्या धुवायची गाळणी असते त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. खाली एखादं पातेलं किंवा बाउल ठेवायचं आणि त्याच्यामध्ये हे ओतून घ्यायचं. आणि ओतून घेतल्यानंतर असंच ह्याच पाण्यावरती ठेवायचं नाही, नाहीतर तांदूळ खूप शिजला जाईल. दुसऱ्या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याच्यावरती हे भाताचं ठेवून परत त्याला झाकून ठेवायचं, म्हणजे परत छान हे तांदूळ व्यवस्थित आपलं शिजल्या जातं. किंवा खाली पाणी जरी नाही ठेवलं तरी ह्या भाताला असंच थोडंसं झाकून ठेवायचं, त्याच्यावर थंड पाणी वगैरे टाकायचं नाही. म्हणजे आपण दम दी गरम राहिलं पाहिजे, थंड जर झालं तर ते शिजलं जात नाही किंवा त्याला दम व्यवस्थित लागत नाही. तर आता आपण ह्या पाण्यावरून काढून घेऊया. ही दुसऱ्या पातेल्यावरती मी ठेवत आहे. बघा अशा प्रकारे पण झाकून ठेवणार आहोत. अतिशय मोकळं आणि सळसळीत हे भात जे आहे ते आपला तयार झालेलं आहे. आता आपण हे झाकून बाजूला करून घेऊया. याच्यावर थंड पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. तर आपण एखाद्या मोठ्या पातेल्यामध्ये बिर्याणी करतो तेव्हा ती काढताना परेशानी होते किंवा पीसेस खाली राहतात. तर अशा प्रकारे बिर्याणीसाठी अशा हंडी भेटतात, याच्यामध्ये बिर्याणी खूप मस्त दम पण बसतो आणि घ्यायलासुद्धा बरं पडतं. तर ही एक किलो आणि अर्धा किलोची बिर्याणी ह्या दोन हंडीमध्ये बसते. त्यामुळे अशा प्रकारे आता इथं मी गॅसवर ही हंडी ठेवलेली आहे. याच्यामध्येच आपण एक कप म्हणजेच शंभर ते दीडशे ग्रॅम तेल आपण याच्यामध्ये टाकलेले आहे. का तर आपल्याला याच्यात कांदासुद्धा फ्राय करायचा आहे आणि बिर्याणीसाठी जे आपण मसाला बनवतो तोही याच्यामध्येच तयार करायचा आहे. त्यामुळे तेलाचा थोडासा जास्त वापर होतो. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर इथं आपण कांदा टाकून घेतला आहे आणि कांदा फ्राय करताना अगदी बारीक वगैरे किंवा मीडियम गॅस बिलकुल करायचा नाही, मोठ्या गॅसवर छान कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. तर आता टाकल्यानंतर याच्यामध्ये अगदी थोडंसं चुटकीभर मीठ टाकायचं, म्हणजे कांदा जे आहे ते पटकन परतला जातो. आणि कांदा टाकल्यानंतर असं सोडून द्यायचं नाही, तर ह्याला सतत हलवून हलवून आपल्याला हे छान कांदा फ्राय करून घ्यायचा आहे किंवा बिरिस्ता बनवायचा आहे. तर आता आपण हे छान परतून घेऊया. तर बऱ्यापैकी कांद्याचा रंग चेंज झालेला आहे. तर लास्टच्या वेळेस जेव्हा आपण कांदा परततो, दुर्लक्ष झालं तर कांदा लगेचच काळा होतो. तर आता ह्या स्टेजला आपण थोडासा कांदा जे आहे बिर्याणीच्या गार्निशिंगसाठी काढून घेऊयात. त्याचं तेल थोडंसं निपटून घ्यायचं आहे आणि आपण याच्यामध्येच चिकन जे आहे ती टाकून घेणार आहोत. इथं मी कांदा करपेल म्हणून गॅस जे आहे ती लो फ्लेमवर केलेला आहे. आता आपण याच्यामध्ये ही मॅरिनेट केलेला चिकन टाकून घ्यायचं आहे आणि गॅस जे आहे ती परत मोठा करायचा आहे. जर का ह्या स्टेजला गॅस बारीक किंवा मीडियम केला तर चिकनला पाणी सुटतं आणि परतण्याची प्रोसेस बंद होते आणि चिकन ती चवीला सुद्धा व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे मोठा गॅस करायचा आणि अगदी छान असं हे चिकन परतून घ्यायचं. इथं मी सहा ते सात तास मॅरिनेटसाठी चिकन ठेवलं होतं, त्यामुळे अशा प्रकारे बनवते. जर का तुम्हाला पटकन करायचं असेल तर कुकरमध्ये सर्व करून दोन शिट्ट्या देऊन तुम्ही दम देऊ शकता. इथं छान असं चिकन मॅरिनेट झाले, त्यामुळे पटकन शिजल्या जातं. त्याच्यामुळे मी हंडीमध्येच हे परतायला घेतलेलं आहे. साधारण दहा ते पंधरा मिनिटामध्ये हे चिकन छान शिजल्या जातं असं हंडीमध्ये सुद्धा. आता हे चिकन आपण छान परतून घेऊया. दोन चमचे अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊया. चिकन मॅरिनेट करताना सुद्धा आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, तरीही एक किलो चिकन असल्यामुळे इथं चार चमचे अद्रक लसूणची पेस्टचा वापर केलेला आहे. अद्रक लसूणची पेस्ट व्यवस्थित असेल तर बिर्याणीला चव छान लागते. आता परत ही व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्येच आपण अर्धा टोमॅटो असं बारीक कट करून टाकून घ्यायचा आहे. याच्यामुळे ग्रेव्हीसुद्धा थोडीशी जास्त होते आणि चवसुद्धा बॅलन्स होते. दही थोडंसं आंबट नव्हतं म्हणून मी अर्धा टोमॅटो याच्यामध्ये ॲड केलेला आहे.
आता आपण याच्यामध्ये दोन चमचे दही टाकून घेऊया. आता इथं जास्त दह्याचा वापर करायचा नाही, मगाशी पण आपण एक वाटी टाकलं होतं, टोमॅटो टाकलं आणि परत दोन चमचे दही. ही ग्रेव्ही तयार होण्यासाठी व्यवस्थित टाकून घ्यायचे. ही जी बिर्याणी मसाला बनवला होता तो दीड चमचा टाकून घेतलेला आहे मी. आता आपण याच्यामध्ये पाच ते सहा हिरवी मिरची आणि थोडेसे जिरं याच्यामध्ये वाटून टाकून घ्यायचे आहे, त्याच्यामुळे चव छान लागते बिर्याणीची. आणि जर का तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसेल तर लाल मिरची पावडरच टाकून घ्या, तसंही केलं तरीही चालतं. आता लो फ्लेमवर आपण हे छान शिजवून घ्यायचं आहे. दही मसाले टाकल्यानंतर गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर दही फाटल्या जातं आणि मग ते चवीला व्यवस्थित लागत नाही. अगदी लो फ्लेम आहे. आता त्याच्यावरच आपण परतून घेऊया. एक चमचा धने आणि जिरेची पावडर टाकून घेऊया. तर इथं मी बडीसोपचा वापर केलेला नाही, जर का तुमच्याकडे असेल तर टाकू शकता. आता इथं हे जे थोडंसं ऑइल सेपरेट झालेलं आहे तेल, ते थोडंसं काढून घ्यायचं आहे दोन पळी, म्हणजे आपल्याला नंतर बिर्याणीवर टाकायला. जर का तूप तुम्हाला आवडत नसेल तर याचंच जे तेल निघतं थोडंसं मसाल्याचं ते टाकून जरी घेतलं तरी बिर्याणीचा रंगसुद्धा छान येतो आणि चवीलासुद्धा छान लागते, म्हणजे तूप टाकायची वगैरे गरज पडत नाही. आता हे चिकन आपण पाच ते सात मिनिटापर्यंत थोडंसं झाकून ठेवूया. तर चिकन आपण दहा पंधरा मिनिट परतून घेतलं होतं, त्याच्यानंतर सात आठ मिनिट आपण हे झाकून ठेवलं आहे. आता हे छानपैकी शिजलेलं आहे. थोडंसं जी कसर आहे ती बिर्याणीमध्ये दम दिल्यानंतर आणखीन छान शिजलं जातं. तर मसाले बघा एकजीव झालेले आहेत. जर का तुम्हाला असंच चिकन खायचं असेल चपाती भाकरी किंवा भातासोबत तरीही अगदीच मस्त लागतं. तर आता हे खाली लागलेलं आहे ते थोडंसं काढून घेऊया. तसं तर लागत नाही पण नंतर चिक चिकटणार नाही त्या हिशोबाने. तर आता हे एकजीव झालेलं आहे. आता आपण जे भात तयार करून ठेवला होता त्याची लेअर लावून घेऊया. तर इथं मी अशी जास्त लेअर लावणार नाही, तर पूर्ण भात याच्यावरती आपण टाकून घेणार आहोत. तर भात बऱ्यापैकी शिजलेला आहे, जास्त याला शिजायची गरज पडत नाही. मध्ये जर चिकन टाकलं तर खूप जास्त शिजला जातो, त्यामुळे मी एकच लेअर लावली. अगदी थोडासा बिर्याणी मसाला ह्या भातावरती टाकून घेऊया, त्यामुळे चव छान लागते बिर्याणीची. आता हे जी आपण ऑइल काढून घेतलं होतं तर ते थोडंसं टाकून घेतलेलं आहे आणि निम्मं मी ठेवले. थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं टाकून घेतलेले आहेत. आता आपण जो बिरिस्ता बनवून घेतला होता ते थोडासा टाकून घेतला आहे. त्याच्यानंतर परत जे राईस राहिलेलं आहे शिल्लक ते याच्यावरती टाकून घेऊया. आता इथं आपण थोडासा फूड कलर दूधमध्ये मिक्स करून किंवा पाण्यात टाकला तरीही चालतो. आणि जर का तुम्हाला फूड कलर नसेल आवडत, केशरच्या काड्या दूधमध्ये भिजून जरी टाकलं तरी चालतं. आता थोडासा बिर्याणीचा मसाला आपण याच्यावरती टाकून घेऊया.
आता थोडंसं तळलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तूप टाकून घ्यायचं आहे किंवा तुमच्या आवडीनुसार काही टाकलं तरी चालतं. मी इथं थोडंसं जे तेल काढलं होतं ते टाकून घेतले आणि त्याच्यानंतर आणखीन याच्यावरती तूप टाकून घेते. तुपामुळे चव छान लागते बिर्याणीची, त्यामुळे आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आता आपण याला वीस मिनिट बरोबर दम देणार आहोत. तर थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याचे पानंसुद्धा टाकून घेतलेले आहे शेवटी. तर आता आपण थोडंसं गरम पाणी साईडनं टाकून घ्यायचं आहे, म्हणजे वाफ तयार होते आणि बिर्याणीला दम छान बसतो. तर इथं मी अर्धी वाटी बरोबर गरम पाणी जे होतं आपण भातातलं निघलेलं तेच टाकून घेतलेलं आहे. अशा हंडीमध्ये बिर्याणी केल्यानंतर त्याला पिठाची लेअर वगैरे लावायची गरज नाही, झाकण फिट्ट बसतं, त्यामुळे याच्यावरती काहीतरी वजन ठेवायचं जेणेकरून वाफ बिलकुल बाहेर जात नाही याच्यामध्ये आणि इतकी परफेक्ट बिर्याणी होते. आपण इथं भाताची लेअर जोपर्यंत देत होतो तोपर्यंत लो फ्लेमवर गॅस होता. त्याच्यानंतर बाजूच्या गॅसवर तवा गरम करायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला तव्यावर ही बिर्याणी वीस मिनिट दम देण्यासाठी ठेवायची आहे. वीस मिनिट दम द्यायचा आणि त्याच्यानंतर परत गॅस बंद करून दहा मिनिट, दहा ते पंधरा मिनिट असंच ठेवून द्यायची. त्याच्यानंतर आपल्याला हे झाकण उघडायचं आहे, तोपर्यंत बिलकुल उघडायचं नाही. आणि परत मी सांगते की जेव्हा अशी रेसिपी करता तेव्हा टायमिंग लावूनच करा, म्हणजे बिलकुल गडबड होणार नाही. तर आता आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यावरती ही हंडी जी आहे ती ठेवून घेऊया. आणि हंडी ठेवताना हे बघा अशा प्रकारे ठेवायचं, जितकं वजन वरती ठेवता येईल तुम्हाला दोन तीन ठिकाणी तेवढं ठेवून घ्यायचं, म्हणजे वाफ मधल्यामध्ये राहते आणि दम एकदम परफेक्ट असा बसतो. तर दम देण्यासाठी वीस मिनिट आणि नंतर पंधरा मिनिट आपण ही बिर्याणी अशीच ठेवलेली होती. तर बघू शकता आता आपण चमच्याने थोडंसं चेक करूया, तर एकदम मोकळी मोकळी आणि मस्त ही बिर्याणी झालेली आहे. वाटणारसुद्धा नाही की ही बिर्याणी आपण घरी बनवली आहे, इतकी परफेक्ट आणि चवीला तितकीच भन्नाट झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर आजची बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.